Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby CT scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव.
राज्य शासनानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद शाळांमध्ये उमेदवार नियुक्त करण्याची कार्यवाही सुरू केली. मात्र तालुक्यातील टेहरे येथील शिवनेरी नगर जिल्हा परिषद शाळेत चक्क ग्रामपंचायत सदस्या प्रतिभा दिनेश शेवाळे उर्फ प्रतिभा रतन पगार यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीला शाळा व्यवस्थापन समिती तसंच शिवनेरी नगर ग्रामस्थांनी तीव्र आक्षेप घेत गटविकास अधिकाऱ्यांकडे नव्यानं शाळा व्यवस्थापन समिती बैठकीचा अहवाल सादर करून नियुक्ती रद्द करण्याची मागणी केली. राज्य शासनानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शिवनेरी नगर टेहरे येथील शाळेत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजनेअंतर्गत उमेदवार निवडीचे आदेश दिले होते. त्यानुसार अर्ज देखील दाखल झाले होते. मात्र पात्र अर्जदारांना डावलून तसंच राजकीय दबाव टाकीत ग्रामपंचायत सदस्यपदी असलेल्या प्रतिभा शेवाळे यांनी नियुक्ती मिळवली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसंच इतर 9 सदस्य गैरहजर असताना निवडीचा ठराव करण्यात आला. या ठराव बैठकीला केवळ 3 सदस्य उपस्थित होते. हा ठराव तसंच ही बैठक बेकायदेशीर असल्याचा आरोप शाळा व्यवस्थापन समितीनं केला. तसंच प्रतिभा शेवाळे शिवनेरी नगर टेहरे येथील रहिवासी नसताना नियुक्ती मिळवली आहे. या नियुक्तीमुळे राज्य शासनाच्या मूळ हेतुलाच हरताळ फासण्याचा प्रकार घडला आहे. गुरुवारी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक माधवराव शेवाळे, आशिष शेवाळे, प्रवीण वसंत शेवाळे, उत्तम गायकवाड, कैलास दळवी, नीलिमा शेवाळे, योगिता पवार, विद्या शेवाळे, स्थानिक प्राधिकरण सदस्य उज्ज्वला पाटील, शिक्षक सदस्य मीनाक्षी महाजन, शिक्षणतज्ज्ञ गोरख शेवाळे, स्वीकृत सदस्य आदित्य शेवाळे, दिव्या गायकवाड आदींच्या उपस्थितीत नव्यानं बैठक झाली. या बैठकीत युवा प्रशिक्षण रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजनेअंतर्गत प्रतिभा सूर्यवंशी यांची नियुक्ती करावी असा ठराव करण्यात आला. या ठरावावर सूचक म्हणून प्रवीण शेवाळे तसंच अनुमोदक म्हणून अशोक शेवाळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तसंच या ठरावावर शिवनेरी नगर परिसरातील स्थानिक 51 रहिवाशांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हा ठराव पंचायत समितीला सादर करण्यात आला असून सदरची नियुक्ती ही रद्द करावी असं ठरावात म्हटलंय. News bureau, KASMADE update, Malegaon.